सर्वांना नमस्कार मी रोहन भुगे जिल्हाधिकारी जळगाव आपल्या जळगावची खाद्यसंस्कृती कृषी संस्कृती पशुपालन संस्कृती आणि मत्स्य व्यवसाय संस्कृती आणि महिलांच्या बचत गटाची जी चळवळ आहे ती अगदी उत्कृष्ट आहे आणि मोठ्या प्रमाणावरती ही आपल्या सर्व जनमानसांमध्ये रुजलेली आहे या चळवळीला आपल्याला आणखी उत्स्फूर्तपणे उद्युक्त करण्यासाठी म्हणून आपण जळगावमध्ये तीस एकतीस एक आणि दोन आणि तीन तारीख या पाच दिवसांचा आपण एक महोत्सव साजरा करणार आहोत त्याला आपण खानदेशी संस्कृती कृषी संस्कृती पशुसंवर्धन वन व्यवस्थापन मत्स्य व्यवसाय आणि बचत गट अशा प्रकारचा हा महोत्सवाचं स्वरूप असणार आहे यामध्ये सर्वच विभागांचे दोनशे पन्नासपेक्षा जास्त स्टॉल्स हे उपलब्ध असणार आहेत यामध्ये कृषीचे अद्यावत जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये हायड्रोपॉनिक्स असेल एरोपॉनिक्स असेल ड्रोन तंत्रज्ञान असेल बी एफ तंत्रज्ञान असेल केळीचं उत्कृष्ट व्यवस्थापन असेल केळीचं चे एक्सपोर्ट असेल कापसाचं व्यवस्थापन असेल कॉटन श्रेडर असेल इतरही सर्व जे आपण साधनसामग्री आणि यंत्रसामुग्री कृषीमध्ये आपण वापरतो त्या सर्वांचं प्रात्यक्षिक देखील केलं जाईल यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांचं यामध्ये जे यशोगाथा आपल्याला ज्याला म्हणत या यशोगाथा देखील पूर्ण दिवसभर चालवण्यात येतील पॅनल डिस्कशन असेल एक्सपर्ट डिस्कशन असेल अशा प्रकारचं कृषीचं याचं स्वरूप असेल त्याच प्र प्रकारचं स्वरूप जे आहे ते पशुसंवर्धनचं देखील असेल त्यामध्ये गायवर्गीय त्या जनावरं असतील म्हैसवर्गीय जनावरं असतील कुक्कुटवर्गीय जनावरं असतील या कुक्कुटवर्गीय पक्षी असतील या सर्वांचं त्यामध्ये सहभाग असणार आहेत त्यांच्यासाठी दुग्धस्पर्धा त्या असेल त्या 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 आणि उत्कृष्ट जे ॲनिमल्सची स्पर्धा असेल ती देखील त्यामध्ये दे असणार आहे आणि जळगावकरांना असे चांगले वाणाचे चांगले जातीचे जे जनावर आहेत ते बघायला मिळतील आणि पशुसंवर्धन अगदी उत्कृष्ट पद्धतीने कसं करावं चारा व्यवस्थापन कसं करावं आणि त्याचं इतरही स्वच्छतेचं व्यवस्थापन पशुसंवर्धन करत असताना कसं करावं याबाबतची प्रात्यक्षिकं देखील त्यामध्ये दे करण्यात येतील त्याचप्रकारे मत्स्य व्यवसायामध्ये देखील मत्स्य व्यवसायाचं प्रॉपरली संवर्धन कसं करावं त्याचं व्यवस्थापन कसं करावं याची प्रात्यक्षिक देण्यात येतील आणि बचत गटांची जी चळवळ आहे त्याच्यामध्ये बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना एक हक्काचं व्यासपीठ या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे त्यासोबतच यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम देखील असणार आहेत आणि पूर्ण दिवसभर हे चर्चासत्र देखील आयोजित करण्यात येणार आहेत मुलांसाठी पण खेळण्यांची व्यवस्था देखील तिथे करण्यात आलेली आहे अशा प्रकारचे जळगावच्या संपूर्ण आपल्या नागरिकांसाठी एक हक्काचं व्यासपीठ आणि एक आपल्या संस्कृतीला उजाळा देणारा हा एक महोत्सव आपण करण्याचं नियोजन केलेलं आहे यामध्ये मा मान्य पालकमंत्री महोदय मान्य इतरही सर्व मंत्री महोदय खासदार महोदय आणि आमदार महोदय हे देखील सहभागी होणार आहेत तर माझी आपल्या सर्वांना विनंती असेल आव्हान असेल की आपण मोठ्या संख्येने या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या जळगावच्या इव्हन खाद्यसंस्कृतीचा देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण उजाळ करणार आहोत त्यामध्ये आपल्या जळगावाचं भरीत असेल आणि इतरही सर्व जी मसाल्यांची मेजवानी असेल हे सर्व देखील या महोत्सवामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहे तर माझं आपल्याला आव्हान असेल की आपण मोठ्या संख्येने या महोत्सवासाठी सहभागी व्हावं आणि दरवर्षी हा महोत्सव आपण करण्याचं नियोजन करणार आहोत त्याच्या पहिल्या आवृत्तीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे